दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगड जेव्हा पाहायचं ठरवलं तेव्हा एक गोष्ट मनाशी पक्की केलेली, ती म्हणजे ही की इथला प्रत्येक टोक, मग ते भवानी टोक असेल, टकमक टोक असेल, श्रीगोंदे टोक असेल किंवा हिरकणी टोक, हे पाहायचंच. दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगड म्हणजे चढाईसाठी त्या काळी अत्यंत अवघड असलेला किल्ला. त्यातही भवानी टोक हे नावाप्रमाणे तुमचा कस पाहणारं, तिथून दिसणारा निसर्ग तुम्हाला आश्चर्यचकित नाही तर संभ्रमितच करतो. आत्ताही दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडाच्या भवानी टोकावर जायचं असेल तर तुम्हाला सहारा घेत घेत, आधार घेत घेतच जावं लागतं. जेव्हा तुमच्यावर पहारा नाही आहे, जेव्हा तुमच्यावर कोणतरी नजर ठेवून नाही आहे, नजर ठेवून असेल तर शक्यच नाही. आधार घेत घेतच एकदा का तुम्ही भवानी टोकावर पोचलेत की दोन मिनटं तिथे उभं राहायचं आणि किल्ले रायगडाचा भवानी टोकावरून दिसणारा संपन्न निसर्ग पाहायचा आणि वळायचं ते खऱ्या अर्थाने भवानी टोकाकडे. याला भवानी टोक का म्हटलं जातं तर या छोट्याशा गुहेमध्ये भवानी मातेची छोटीशी मूर्ती आहे आणि रायगड किल्ल्यावरील अवघड क्षेत्रामध्ये हे भवानी टोक येतं. अवघड जागी आल्यावर एकदा भवानी मातेचा जय जयकार करायचा. शिवछत्रपतींनी या अवघड आणि मुश्किल असलेल्या जागेवर हेनरी ऑक्झिंटनला राहायला जागा दिलेली का, तर त्याला पूर्ण रायगड कसा आहे तो दिसू नये म्हणून. ब्रिटिशांचा दृष्ट कावा, कपट नीती, व्यापारी म्हणून यायचं आणि राज्यकर्ते बनायचं हे छत्रपतींनी तेव्हाच ओळखलेलं, त्याच्याबद्दल घेतलेली काळजी. जय शिवराय.